कर जतवासियांच्यावर लादलेला आहे अन्यायकारक, तो जत शहरातील जनतेला मान्य नाही. आणि गेली आठ ते दहा दिवस जत शहरातील डॉक्टर, इंजिनियर, वकील, व्यापारी यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे प्रांत साहेबांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना की अन्यायकारक जो कर लादलेला आहे तो रद्द व्हावा, याकरता आपण उद्या जत बंद करणार आहोत. तर या जत बंदमध्ये सर्व व्यापारी बंधू भगिनींनी सहभागी होऊन शंभर टक्के यशस्वी करावा, कारण हा प्रश्न जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि हा जर कर कायमस्वरूपी जर लावला तर लोकांची घरं विकायची वेळ येईल. त्यामुळं यामध्ये सर्वांनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, जनतेने, व्यापाऱ्यांनी यात सहभागी होऊन शंभर टक्के बंद यशस्वी करावा असं मी एक नागरिक वतीनं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.